मस्त डाळ कांदा केलेला आहे. कांद्याची चटणी म्हणलं तरी काय हरकत नाही. यासाठी इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि लसण आणि अद्रकची पेस्ट 1 चमचाभर घेतलेली आहे. झटपट अशी होते ही. आणि मुगाची डाळ जी आहे ती पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजवून घेतलेली आहे. ही एक पाव वाटी मुगाची डाळ आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे तापत आणि याच्यामध्ये 1 ते 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. प्रवासामध्येही तुम्ही ही डाळ कांदा नेऊ शकता आणि भाजी काही खावीशी नाही वाटली तरी देखील खूप छान लागते ही. तेल तापल्यानंतर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. याच्यामध्ये छान तडतडू द्यायचं आहे दोन्हीही. लसण अद्रकची पेस्ट घातलेली आहे. लसण इथे मी मोठा कुटून घातलेला आहे. थोडासा ओबडधोबड कुटला की चवीला छान लागतो. जो आपला कट केलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतायचा आहे हा. 5 मिनिट आपण इथं मंद गॅसवरती कांदा हलवून घेतोय कढईमध्ये. जास्त शिजू द्यायचा नाही, कारण आपल्याला याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची आणि डाळ कच्ची आहे त्या ती शिजली गेली पाहिजे. यासाठी थोडा अर्धवट कच्चा ठेवायचा आहे कांदा इथे. आणि याच वेळेस मुगाची डाळ घालून घेते. व्यवस्थित हलवून घ्यायचे, कढईला खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. गॅस इथे तुम्ही एकदम कमी ठेवा. 1 ते 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे आता इथे. 1 चमचा धणे जिरे पावडर आणि एक अर्धा चमचा हळद घातली आहे. हे सगळं आता परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खूप लवकर होते. भाजीला काही नसेल तर फारच उत्तम हे करायला. आता इथे चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायले. डाळ आपण भिजवून घेतलेली असल्यामुळे मुगाची डाळ पटकन शिजते. 1 कप पाणी घालून घ्यायचं आहे. यामुळे डाळ खाली कढईला लागणार नाही आणि कच्चीही राहणार नाही, व्यवस्थित शिजली जाईल. हे आता वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. झाकण घालून 5 मिनिट शिजत ठेवायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि मधनं मधनं हलवत राहायचं आहे याला. डाळ व्यवस्थित शिजली गेली पाहिजे यासाठी हे असं मधनं मधनं हलवत राहायचं आहे. हलकासा ओलसरपणा भाजीत ठेवायचा, एकदम ड्राय पण करायची नाही. या ठिकाणी मी आता 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेते. शेंगदाण्याच्या कुटामुळे ह्या कांद्याच्या चटणीला खूप खमंग आणि मस्त अशी चव येते. वाफ काढून घ्यायची आता याची एक. आणि हे पहा, आपली कांद्याची चटणी झटपट अशी तयार झालेली आहे. प्रवासाला म्हणा किंवा अगदी भाकरी, पोळी कशाही सोबत ही चवीला खूप सुंदर लागते. भाजीला घरात काही नसेल तर पटकन करता येणारी, तुम्ही डब्याला नेऊ शकता, प्रवासाला नेऊ शकता, अशी झटपट होणारी ही रेसिपी आहे. कांद्याची चटणीची ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आवडली तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.